मी बाबू राहनवृत्ती गाडगे राहणारच कोडा बाळ लातूर जिल्हा येथे इथे आलो त्या मानव वेदनामुक्ती केंद्राची माहिती मला माझ्या मुलाकून मिळाली माझी मुलम पुण्यामध्ये एका कंपनीत आहेत आणि त्यांनी त्यांच्या कंपनी तो या बुधळा या गावी मानवमुक्ती वेदना संग्राममध्ये आली त्याने इतराचे अनुभव घेतले आणि त्यांनी मला घरी सांगितले की तुम्ही पण इतर गुलाब घ्या मला अशा वेदना असतात की व कंबर दुखी पोटा पचन क्रिया व्यवस्थित होत नव्हत्या यासाठी मी लातपूर जिल्ह्यातल्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी केली एम आर आय काढले एखादी फोटो वेगळे वेगळे काढतात त्याच्यामध्ये काही निराळा नाही वा तिथं माझं रिराज झालं नाही मला दुरुस्त झालं नाही हो इथं ॲडमिट झाल्यानंतर माझ्यावर मसाज व्यवस्थितपणे करून घेत आहे दोघ मसाज एक घंटा करून घेतात त्यानंतर संध्याकाळी तीन ते चार वाजता अपेचे हे करताना संध्याकाळी जिम मध्ये तिथे काही व्यायाम करून घेतात रोज पाहते साडे चारा उठवून व्यायाम करून घेतात शारीरिक व्यायाम हे सगळं केल्यानंतर माझ्यामध्ये मध्ये बरोबर कमरेला फरक पडलेला आहे नीट व्यवस्थित कमी झालेला आहे ओटाचं बंद नव्वद टक्के बरोबर झालेलं आहे चांगलं झालेलं आहे अशा प्रकारे इथं दहा दिवस काढल्यानंतर इथला निसर्ग परिसर वगैरे व्यवस्थित आहे प्रकृतीला मानवीन असं आहे आणि इथं तुम पुन्हा जरी आजार असतील गावामध्ये किंवा इथं परिसरामध्ये पण इथे किंवा उपचार देणे सगळ्या आहे बाहेर पैसे घालण्यापेक्षा व्यवस्थित अंधव्यक्तीतून सगळे उपचार होतात आणि सगळे आपण इथला फायदा करून घ्यावा